अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा पशुपती व्रत. आता पशुपती व्रत जे असतात ते का ताई तू आता मध्येच सांगत आहे, तर बऱ्याच लोकांच्या कमेंट्स असतात किंवा प्रश्न आलेले आहेत की ताई बरेचसे अडचणी येत आहेत आणि खूप काही सेवा केल्या तरी देखील अडचणी जात नाहीयेत, लग्न जमत नाहीयेत किंवा जे म्हणजे पती पत्नीमध्ये वाद तयार झालेले आहेत, डिवोर्स पर्यंत केस आलेले आहेत, तलाक होण्याचे मार्ग म्हणजे चालू आहेत, अशा गोष्टी घडत आहे आणि नवरा ऐकतच नाहीये किंवा चिडचिड करतो किंवा आमचे भांडणं होत आहेत सतत, काही महिला माहेरी आहेत, असे काही बरेचसे म्हणजे प्रश्न आलेले आहेत मला. आणि त्यावरती मी तुम्हाला सांगेल की पशुपती व्रत जे असतात ते जर तुम्ही केलेत, आणि अजून एक सांगेल संतती प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत करण्यात येतात. म्हणून तुम्हाला सांगेल जर तुमचे यापैकी प्रॉब्लेम असतील तर नक्कीच तुम्ही हे व्रत नक्की करा. फक्त तुम्हाला एवढं सांगेल या व्रताचे काही नियम असतात ते नक्कीच तुम्ही पालन करा असं सांगेल. आणि नियम पाळून जर तुम्ही हे व्रत केले तर 100% काय तर 1000 पटीने मी तुम्हाला सांगेल तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्हाला सांगते माझ्या समोरचे उदाहरण झालेले आहेत आणि आमच्या घरातील उदाहरण आहे. वहिनीने देखील हे व्रत केलेले होते आणि तिला फळ देखील मिळालेलं आहे. मात्र त्यासोबतच मी तुम्हाला सांगेल की या व्रताचे तिने नियम सुद्धा खूप सुंदर असे पाळले होते, खूप सुंदर अशी सेवा केली होती. म्हणून तुम्हाला सांगेल कुठलीही सेवा हीच नाही तर कुठलीही सेवा करत असताना आपण नियम जे असतात ते व्यवस्थितपणे पाळावेत आणि जे जे सांगितलेले असतं त्या प्रकारे आपण करा, नक्कीच त्याचं फळ हे परमात्मा आपल्याला देत असतात. आता पशुपती व्रत जे असतात ते तुम्ही करू शकता. जसे मी तुम्हाला मगाशी प्रॉब्लेम बोलली तसे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. तुमचा नवरा बायकोचं जमत नाहीये, वारंवार भांडण होत आहे, या गोष्टींसाठी देखील करू शकतात. आता हे व्रत करावे कसे किंवा काय करावे त्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, समजा एखादी महिला जर माहेरी आलेली आहे, भांडण वगैरे झालेले आहेत, बऱ्याच महिलांचा असा विषय आलेला आहे, तर त्यांनी जर तुम्ही माहेरी असणार तर तुम्हाला हे 5 व्रत असतात, पशुपतींचे 5 सोमवार असतात व्रताचे, ते 5 सोमवार पूर्ण होतात तोपर्यंत तुम्हाला ते व्रत तिथेच करायचे आहेत. असं नाही की 3 व्रत किंवा 4 झाले आणि माझं म्हणजे व्यवस्थित झालं, आता भांडण वगैरे मिटलं आणि 5वा व्रत मी माझ्या घरी करू का, तर नाही, तुम्हाला ते व्रत तिथेच करावं लागेल. वाटल्यास तुम्ही जा, तुमच्या सासरी जर घेऊन गेले मिस्टर तुमची, आणि शेवटच्या सोमवारी तुम्ही मात्र माहेरीच यायचं आहे. हा एक नियम म्हणजे कटाक्षाने पाळायचे आहेत आपल्याला. तसंच तुम्हाला सांगेल जे मंदिर असेल पहिल्या उपवासाला जे मंदिर असेल पूजा करण्यासाठी, तर प्रत्येक सोमवारी 5ही सोमवार तुमचे तेच मंदिर असावं, हा देखील एक नियम आहे. तसंच तुम्हाला दिवे जे बनवून न्यायचे आहेत, मी पुढे तुम्हाला पूजा सांगणारच आहे, पण त्याआधी मी तुम्हाला सांगेल जे दिवे तुम्ही बनवणार आहेत, तुम्ही पंत्या जर नेणार आहेत तर पंत्याच वापरायचे आहेत 5 सोमवारी. कणीचे दिवे जर बनवले तर कणीचेच दिवे तुम्हाला वापरायचे आहेत 5 सोमवारी. आता मी ज्या ताईंचा अनुभव बघितलेला आहे, त्यांनी एक फळ खाल्लं तर 5 सोमवार एकच फळ खाल्लं होतं. पण हा नियम तुम्ही नाही पाळला तरी चालेल, कारण खेड्यांमध्ये अवेलेबल नाही राहत, तर कुठलंही फळ तुम्ही खाऊ शकतात. पण ज्या ताईंचा अनुभव आलेला आहे त्यांना फळ देखील मिळालेलं आहे, त्यांना फक्त पहिल्या सोमवारी चिकू मिळाला तर त्यांनी 5ही सोमवार चिकूच खाल्ले होते, नाही मिळाला तर त्यांनी दुसरं फळ खाल्लं नव्हतं. हा त्यांचा भाव होता शेवटी, पण तुम्ही खाऊ शकतात, फलहार घेऊ शकतात. तिखट आणि मीठ सकाळच्या जेवणामध्ये, म्हणजे जेव्हा आपण फलाहार घेणार आहे तर फलहारच घ्यायचा आहे, तुम्हाला व्रतच धरायचं आहे. तुम्ही बोलाल की साबुदाणा खाऊ का, तर नाही, चालत नाही, संध्याकाळी उपवास सोडायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर पुढचं एक सांगेल, त्यांनी शिरा जो असतो तर प्रत्येक सोमवारी शिऱ्याचाच नैवेद्य संध्याकाळी नेला होता मंदिरात. आता सांगतात की वेगवेगळे पदार्थ न्यायचे, पण मी तुम्हाला हे सांगेल की प्रत्येक सोमवारी त्यांनी ज्यांचा अनुभव आलेला आहे त्यांचंच मी तुम्हाला सांगेल, त्यांनी जी सेवा परफेक्ट केली तीच सेवा मी तुम्हाला सांगेल, कारण तुम्हाला देखील रिझल्ट पाहिजे असेल तर या पद्धतीने तुम्ही करा. तर त्यांनी शिऱ्याचा नैवेद्य पहिल्या सोमवारी नेला संध्याकाळी, तर नंतर देखील शिऱ्याचाच नैवेद्य नेला होता, ठीक आहे. हे झाले नियम. काही नियम असतात ते आपल्याला पाळायचे असतात आणि हेच नियम तुम्हाला देखील पाळायचे आहेत जर तुम्हाला पूर्णपणे फळ पाहिजे असेल तर. आता हे व्रत कधी करावे, बऱ्याच महिलांना प्रश्न असतो की आता तर श्रावण नाही येत आई, मग काय करू. हे बघा, आपल्यावर संकट येतं, ते संकट सांगून येत असतं का, तर नाही. संकट हे केव्हाही कसंही कोणत्याही याच्यात येत असतं. त्या प्रकारे तुम्हाला सांगेल, हे व्रत तुम्ही कधीही जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघणार आहेत त्या दिवशी किंवा त्या येणाऱ्या सोमवार जो असेल त्या सोमवारी करू शकतात. पौषमध्ये करू का, मार्गशीर्षमध्ये करू का, माघमध्ये करू का, काही हरकत नाही. तुमची इच्छा झाली की मला भगवान शंकरांची करायची आहे सेवा, तुम्ही सुरुवात करा त्या सोमवारी तरी देखील चालेल, किंवा कोणत्याही सोमवारी तुम्ही सुरुवात करू शकतात, ठीक आहे. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल आपल्याला पूजा कशी करायची, काय करायची त्याविषयी माहिती होणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जी पूजा करत असतो ते आपण सकाळी उठल्यानंतर सोमवारच्या दिवशी सकाळी उठा, आपल्या देवघरासमोर देवपूजा केली आपण, त्यानंतर तुम्ही संकल्प करा. संकल्प करून आपल्याला संकल्प कसा करायचा ते मी सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. संकल्प करा, संकल्पामध्ये तुमचं नाव गोत्र बोला. तुम्ही 5 सोमवार हे व्रत करणार आहेत, ते कशासाठी करणार आहेत ते देखील तुम्हाला म्हणायचं आहे आणि संकल्प सोडावा. त्यानंतर आंघोळ वगैरे आपण झालेली असते, देवपूजा झालेली असते, त्यानंतर तुम्हाला मंदिरात जायचं आहे.
भगवान शंकराच्या मंदिरात जायचे. भगवान शंकराचं मंदिर हे एकच असावं मी तुम्हाला सांगितलेलं आहे पाचही सोमवारी, म्हणून तुम्ही विचार करूनच जा की हे मंदिर मला 5 सोमवारी मला ह्याच मंदिरात यायचंय, अशाच मंदिरात जा तुम्ही, ठीक आहे. तर आपल्याला ताट करून न्यायचं आहे. या ताटामध्ये काय काय म्हणजे वस्तू ज्या असतात पूजेच्या त्या परफेक्ट साहित्य त्या अशा न्यायच्या की दोघी वेळा आपल्याला पुरतील, सकाळी आणि संध्याकाळी दोघी वेळा पुरतील असे साहित्य आपल्याला न्यायचे. जो ताट असेल ताटामध्ये भगवान शंकरांना आवडणारे कोणत्या कोणत्या वस्तू असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे आता. तर दूध, पाणी खूप आवडतं म्हणून पाण्याचा एक लोटा भरून घ्यायचा, दूध घ्यायचंय थोडं एका वाटीमध्ये, पंचामृत घ्यायचं आहे. या वस्तू अतिशय प्रिय असतात भगवान शंकरांना, म्हणून या तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर बेलाची पानं घ्यायची आहेत, धोत्र्याचं फूल किंवा फळ जे मिळेल तुम्हाला ते घ्यायचं आहे. त्यानंतर पांढरी फुलं असतील, पांढरी फुलं घ्या. चंदन असेल तुमच्या घरात थोडं चंदन घ्या आणि भस्म असेल भस्म देखील तुम्हाला घ्यायचं आहे. या वस्तू तुम्हाला संध्याकाळी आणि सकाळी दोघी वेळा पुरतील अशा पद्धतीने घ्यायच्या आहेत, ताटात ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल बेलपत्र जे असतं ते 108 असले तर अतिउत्तम, नसतील तर जेवढे असतील यथाशक्ती 1 2 3 तेवढे तुम्ही घेऊन घ्या, ताटामध्ये ठेवून घ्या तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपल्या ताटामध्ये परत तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि कापूर ठेवल्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा, आपलं निरंजन जे असतं ते घ्यायचं आहे. फळ असेल तुमच्या घरात एखादी फळ तुम्ही घेऊ शकता तिथे नैवेद्यासाठी दाखवायला. आणि हे ताट बनवल्यानंतर परत मी तुम्हाला सांगेल या ताटातल्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला संध्याकाळी पुरतील एवढ्या ठेवायच्या आहेत त्या ताटामध्ये, कारण तोच ताट आपल्याला संध्याकाळी देखील घेऊन जाता येतो. आता सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला जायचं असेल, ज्या ताईंचा मी अनुभव ऐकलेला आहे त्यावरून सांगेल, त्या सकाळी गेल्या होत्या, 8च्या आधी जायचा प्रयत्न करा, कारण भगवान शंकरांची पूजा ही बरेच लोक सांगतात सकाळी जा, सकाळी पण टायमिंग सांगत नाही, तर म्हणून तुम्हाला मी एक टायमिंग सांगायचा प्रयत्न करेल, ज्यांचा अनुभव आलेला आहे त्यांचाच मी सांगेल. 8च्या आधी तुमची पूजा होऊन जायला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही जा. भगवान शंकरांची पूजा ही सकाळी 8च्या आधी करायची असते आणि संध्याकाळी प्रदोष काळानंतर केलेली अतिउत्तम ठरत असते. म्हणून तुम्हाला सांगेल सकाळी 8च्या आधी पूजा करायचा प्रयत्न करा. आपण मंदिरात जावं, मंदिरात गेल्यानंतर आधी पाण्याने, नंतर पंचामृत, दूध असेल तुमच्या जवळ ते, नंतर गंगाजल सुद्धा तुम्हाला थोडं असेल, प्रत्येक घरात असतं तर गंगाजल नक्कीच न्यायचंय तुम्ही. आणि पंचामृताने पंचामृत टाका आणि नंतर स्वच्छ पाण्याने आपण जी पिंड असते महादेवाची ती धुवायची. हे सगळं करत असताना, पूजा करत असताना ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम हे कुठलेही मंत्र, महादेवाचा एक मंत्र घ्या, तो जप करत करत तुम्हाला पिंड स्वच्छ धुवायची आहे, म्हणजेच अभिषेक करायचा आहे. अभिषेक करायला तुम्हाला कुठलंही ग्रंथ पुस्तक घेऊन जायची गरज नाही, फक्त मंत्र जप करायचा, तुमचा भाव शुद्ध ठेवावा आणि आपण अभिषेक करावा. मात्र सगळं ते आपण केल्यानंतर पंचामृत नंतर स्वच्छ पाण्याने धुवावा, त्यानंतर पिंड पुसून घ्या स्वच्छ, त्यावरती चंदन लावावा, भस्म वाहावं. जे तुम्ही पदार्थ आहेत बेलपान असू द्या, फूल, धोत्र्याचं फूल, ते आपण वाहायचं आहे तिथे. त्यानंतर तुम्हाला जे फळ तुम्ही घरून नेलेलं आहे, कुठलंही फळ असू द्या, नसेलच फळ तुम्हाला सोपं सांगेल, तुम्हाला फळ अवेलेबल झालंच नाही तर थोडी खडी साखर आपण न्या स्वतः आणि खडी साखर प्रसाद म्हणून ठेवलं तरी देखील चालेल आणि तिथे वाहून द्या. महादेवाच्या पिंडीला नमस्कार करावा, महादेवांना सांगावं तुम्ही कशासाठी उपवास करत आहेत, काय करत आहेत ते तुम्ही तिथे त्यांना सांगावं. मनापासून उपवास दिवसभर आपण करणार आहोत हे देखील सांगावं. नंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर दिवसा तुम्ही फलाहार घेऊ शकतात, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर फळ कुठलंही खाऊ शकतात, मीठ आणि तिखट वर्ज्य असेल दिवसभर तुम्ही खायचं नाही. संध्याकाळी म्हणजे व्रत करायचं आहे, पूर्ण दिवस व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. आता दिवसभर व्रत करत असताना तुम्हाला सांगेल पांढरं वस्त्र त्या दिवशी तुम्ही परिधान केलं तर अतिउत्तम. नाही दिवसभर तुम्हाला जमलं तर जेव्हा मात्र तुम्ही पूजा करायला जाणार आहेत सकाळी आणि संध्याकाळी तेव्हा परिधान केलं तरी देखील चालेल. पांढरं वस्त्र म्हणजे साडी असो, कुर्ता असो, पजामा असो, काही असू द्या, तर पांढरं वस्त्र परिधान करा एवढं सांगेल तुम्हाला. संध्याकाळी तुम्हाला सांगेल संध्याकाळ प्रदोष काळी. आता जो ताट आपला सकाळी नेणार आहे त्या ताटामध्ये आपल्याला 2 वस्तू ऍड करायच्या आहेत संध्याकाळच्या वेळेस. आता त्या कोणत्या, तर तुम्हाला सांगेल जो ताट नेणार आहे त्यामध्ये तुम्हाला शिरा बनवून न्यायचा आहे. शिरा एवढाच बनवायचा आहे की जो कढईमध्ये उरणार नाही, लक्षात घ्या. परत मी तुम्हाला सांगेल, शिरा एवढा जरी तुम्ही बनवला तर तो पूर्णच्या पूर्ण कढईमधला जो शिरा असतो तो एका वाटीत ठेवून तुम्हाला न्यायचा आहे. घरी शिरा उरू द्यायचा नाही. तुम्ही बोलाल जास्तीचा बनवते आणि मग प्रसादाला एवढा नाही ते बाकीचे घरातल्यांना खायला राहू देते, नाही. तुम्हाला घरातल्यांना बनवायचा आहे तर नंतर त्यांना बनवा, पण त्या कढईमधला पूर्ण प्रसाद एका वाटीत ठेवायचा आहे. ती वाटी आपल्या पूजेच्या ताटामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल जे दिवे असतात ते तुम्हाला 6 न्यायचे आहेत. 6 दिवे तुम्हाला मगाशी मी ज्या प्रकारे बोलली, पंत्या जर असतील तर पंत्याच तुमच्या 5 सोमवारी येतील या पद्धतीने, किंवा जर कणकेचे दिवे बेस्ट असतात, आपल्या घरात कणिक असते, कणिक मळून घ्या, त्याचे 6 दिवे बनवा. प्रत्येक सोमवारी आपण हे दिवे नेले तरी देखील चालेल. कणकेचे दिवे बनवायचे ते तुपाचेच असावेत हे लक्षात घ्या. 6 दिवे तुम्हाला बनवून न्यायचे आहेत आणि शिरा एका वाटीत न्यायचा आहे. आता हे आपण पदार्थ ऍड केलेत. परत संध्याकाळी प्रदोष काळी, आता प्रदोष काळी म्हणजे काय, तर सूर्यास्ताच्या आधीचा काळ, ठीक आहे, आधीचा 1 तास आणि नंतरचा 1 तास, नंतर केव्हाही म्हणजे चालतं प्रदोष काळाच्या आधी. तर तुम्ही 5 नंतर करू शकतात ही पूजा, 5 5:30 नंतर तुम्हाला पूजा करू शकतात. तर परत मंदिरात जावं, मंदिरात गेल्यानंतर परत भगवान शंकरांचा सकाळी जसं आपण अभिषेक करतो त्या पद्धतीने संध्याकाळी करायचा आहे. पाणी टाका, आहे ते ताटामध्ये पंचामृत असेल, दूध असेल ते टाका, अभिषेक करावा. नंतर साधं पाणी टाकावा, अभिषेक करा आणि मंत्र जप करत राहायचं आहे. त्यानंतर असलेले आपल्या जवळ बेलपत्र यथाशक्ती तुम्ही वाहू शकता. तिथे जे काही पदार्थ, धोत्र्याचं फूल, फळ, फुलं असतील, नाहीच तुम्हाला मिळालं तर पांढरे फुलं जरी तुम्ही अर्पण केले तरी चालतील. या गोष्टी करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय तर शिऱ्याचा जो वाटीमध्ये तुम्ही नैवेद्य नेलेला आहे त्यामध्ये तुम्हाला 3 भाग करायचे आहेत. भगवान शंकरांना साक्षी ठेवून तुम्हाला 3 भाग करायचे आहेत. 3 भाग केल्यानंतर 2 भाग जे असतात, आता तुमच्याकडे द्रोण वगैरे असतील, ठीक आहे, तर द्रोण तिथे न्यायचे आहेत. द्रोण मध्ये 3 भाग तिथे करा आणि 3 भाग सारखे केल्यानंतर 1 भाग आपल्याला घरी आणायचा आहे ताटामध्ये ठेवून. 2 भाग तिथे महादेवांना ठेवायचा आहे नैवेद्य प्रसाद म्हणून. 3 भाग तिथे महादेवांच्या समोरच करायचे आहेत. घरून 3 भाग करून न्यायचे नाहीत, घरून एकाच वाटीमध्ये न्यायचा आहे प्रसाद आणि भगवान शंकरांच्या समोर तुम्हाला 3 भाग करायचे त्या प्रसादाचे. 2 तिथे ठेवा, 1 आपण ताटात ठेवा, आपल्या ताटामध्ये ठेवून आपल्याला घरी आणायचं आहे. त्यानंतर जे दिवे असणार आहेत, कणकेचे असू द्यात किंवा पंत्या असू द्यात, तर 6 दिवे तुम्ही बनवणार बरोबर, तर 6 दिवे तिथे मात्र तुम्हाला 5च दिवे प्रज्वलित करायचे आहेत, ठेवायचे. एका लाईनीत 6 दिवे ठेवायचे, मात्र 6वा दिवा हा प्रज्वलित करायचा नाही, 5च दिवे प्रज्वलित करायचे. त्यानंतर जो 6वा दिवा असतो तो आपल्या ताटात ठेवायचं आणि भगवान शंकरांना आपण सांगायचं की हे भगवान शंकरा, हे भोलेनाथा, माझ्या घरी तुम्ही माझ्या सोबत या, माझ्या घरात कृपा आशीर्वाद तुमचा राहू द्या. आपण मनापासून प्रार्थना करायची आहे आणि तिथे तुमच्या मनातील जे काही असेल ते तुम्ही सांगायचं आहे. मी जी काही सेवा केली तुमच्या चरणी अर्पण करते, माझ्याकडनं काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करा, माझी साधी भोळी सेवा आहे ती तुमच्या चरणी अर्पण करते. भगवान शंकर हे अतिशय साध्या भोळ्या स्वभावाचे आहेत. तुम्हाला सांगते, तुम्ही अशी प्रार्थना केली ना, तुमची दिवसभरात जर थोडीफार जरी चूक झाली असेल ती माफ करतील. तिथून मंदिरातून घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी आपला उंबरठा असतो, उंबरठ्याच्या बाहेर आपण थांबायचं आहे, मध्ये जायचं नाही. त्यानंतर आपल्या उजव्या हाताला, म्हणजे आपण घरात घुसतो तेव्हा आपला, आता तुम्हाला उलटा दिसेल बाय चान्स माझा हात, हा माझा उजवा हात आहे. आपण जेव्हा एंट्री करतो त्या आधी तुम्हाला उंबरठ्याजवळ बसून घ्यावं. आपल्या उंबरठ्याला म्हणजे आपल्या उजव्या हाताला तिथे आपल्याला दिवा प्रज्वलित, जो 6वा दिवा आपण घरी आणतो ना, तो प्रज्वलित करायचा आहे आणि भगवान शंकरांचं स्मरण करायचं, असं जाणवू द्यायचं की आपल्यासोबत भगवान शंकर घरी आलेले आहेत आणि नंतर आपण प्रवेश करावा. आता थोडं पाणी जर असेल आपल्या तांब्यामध्ये तर आपण घरात शिंपडावं.
तर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हटलं तरी देखील चालेल. अभिषेकचं थोडं पाणी आणलं तर अतिउत्तम, काही हरकत नाही. नाही आणलं तरी देखील चालेल, तो काही नियम नाहीये. त्यानंतर तुम्हाला सांगेल संध्याकाळी आपण उपवास सोडायचा आहे. आता उपवास सोडत असताना ज्या महिलांनी जो हे उपवास केले, कटाक्षाने नियम सांगेल मी तुम्हाला आणि त्यांचं फलश्रुती देखील मिळाली म्हणून जो प्रसाद त्यांनी घरी आणलेला तो प्रसाद फक्त त्या एकाच व्यक्तीने खाल्लेला आहे, घरात कुणालाही त्यांनी दिलेला नव्हता. म्हणून शिरा जो असतो, शिऱ्याचा प्रसाद एवढासाच बनवा की जेणेकरून तुमच्या एकट्याकडनं खाल्लं जाईल, ठीक आहे. तर म्हणून एकाच प्रसादाचा जो वाटा असतो आणलेला, तो प्रसादाचा वाटा ज्याने उपवास केलेला आहे त्याच व्यक्तीने ग्रहण करावा, कुणालाही तो प्रसाद देऊ नये. हा देखील यामधला एक नियम होता, त्यांनीच खाल्लेला होता आणि त्यांना फलं देखील मिळालेले आहेत. तर या पद्धतीने नंतर तुम्ही मग प्रसाद खाऊन घ्या आधी, नंतर वरण भात भाजी चपाती काय खायचं, उपवास सोडायला जे पदार्थ तुम्ही बनवलेले आहेत, भाजी चपाती असू द्या, ती तुम्ही खायची आहे. या पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. त्या दिवशी ब्रह्मचर्य पाळायची, काही हरकत नाही, हे नियम सगळ्यालाच माहिती असतात. या पद्धतीने उपवास करायचा आहे. याचं उद्यापन कसं करावं, उद्यापनाचा काही एक मोठा नियम नाही. शेवटच्या सोमवारी सेम अशाच पद्धतीने तुम्हाला करायचंय. त्यानंतर भगवान शंकरांना सांगायचं की मी 5 असे असे उपवास केलेले आहे, तुमची इच्छा पूर्ण झाली तर अतिउत्तम, पण नाही झाली तर त्यांच्या चरणी सेवा अर्पण करा. आणि मलदा असतो बघा, मलदा चढवायचा आहे. मलदाच म्हणजे काय, एक चपाती बनवायची, चपातीचा चुरमा बनवायचा, गूळ टाकायचं आणि तूप टाकायचं, तो मलदा बोलतात आमचा. आता तुमचं काय बोलतात माहिती नाही, कोणी कोणी चुरमा पण बोलतो, तो करून आपण चढवायचा असतो थोडा. या पद्धतीने तुम्ही उपवास करा, नक्कीच तुम्हाला 100% मी तुम्हाला सांगते तुम्हाला फलश्रुती ही मिळेलच. पण दिवसभरात तुम्ही कोणाचं वाईट घेणं नाही, देणं नाही, परान्न भक्षण करू नका. आता बऱ्याच महिलांचं काय असतं, ताई मी गुरुवार करते मग फक्त गुरुवारी परान्न वर्ज्य करू का, किंवा सोमवार करते तर सोमवारीच परान्न वर्ज्य करू का, तर नाही. जोपर्यंत तुमचे 5 सोमवार होत नाही किंवा तुमचे 11 गुरुवार होत नाही तोपर्यंत तुम्ही परान्न घ्यायचं नाही. हा कटाक्षाने नियम सगळ्यांनी पाळायचा. कारण जे व्रत पशुपती व्रताचं फळ ज्या ताईंना मिळालेलं आहे त्यांना संतती प्राप्तीसाठी केलं होतं आणि त्यांना मुलगा देखील झालेला आहे. पहिलं म्हणजे आता 2 वर्ष 1.5 वर्षाचा मुलगा आहे. नक्कीच मी त्यांच्या जवळ गेले की व्हिडिओ बनवेल, तुमच्यासोबत शेअर करेल. तर या पद्धतीने तुम्ही त्यांना विचारून, फलश्रुती ज्यांना मिळाली त्यांना विचारून हे नियम पाळून त्यांनी व्यवस्थित असे केलेले आहेत. तुमच्या घरात जर वादविवाद असतील, नवरा बायको जमत नसेल, भांडण वगैरे ह्या गोष्टी असतील तर नक्कीच तुम्हाला हात जोडून विनंती करेल, परफेक्ट पद्धतीने हे उपवास करा, तुम्हाला 100% मिळेल फळ. चला मग व्हिडिओ थोडा मोठा झाला म्हणून माफ करा, कारण माहिती देखील तेवढी आवश्यक होती आणि अपेक्षा करते की ज्यांना कुणाच्या अडचणी आहेत खरंच महादेवांना सांगेल की सगळ्यांच्या अडचणी या पूर्ण व्यवस्थित होऊ द्या, सगळ्यांचे संसार हे सुखी होऊ द्या, ज्यांना संतती नसेल त्यांना संतती द्या आणि तुमची सेवा जे करते त्यांना नक्कीच फळ द्या, एवढीच प्रार्थना महादेवांच्या चरणी करेल. चला मग इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.